कोल्हापूरमधील नरसोबाच्या वाडीला कुठे काय खायचं याकरिताच हा खास व्हिडिओ. आम्ही पहाटेच मिरज स्थानकावर उतरून पहाटेच्या बसने अवघ्या 25 मिनिटात नरसोबा वाडीला आलो. पहाटेच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वातावरणामध्ये भगवान श्री नृसिंह महाराजांचं सुंदर असं दर्शन झालं. अजिबात गर्दी नव्हती आणि मग नंतर आम्ही जवळपासचे स्थळ दर्शन करण्यासाठी निघालो. दुपारी पुन्हा नरसोबाच्या वाडीमध्ये येऊन अस्सल ओरिजिनल अशा सोमण भोजनालय, ज्यांची कुठेही शाखा नाही आणि हे स्वतः सचिन सोमनजी चालवतात. सुंदर सात्विक भोजन, स्वच्छता आणि आपुलकीने वाढणारा महिला वर्ग, त्यांचा आग्रह, स्वतः सचिनजींचं बोलणं, यामुळे आपलं अर्ध पोट भरून जातं. तर नक्की हा अनुभव घेण्यासाठी सचिन सोमनजी यांच्या भोजनालयात येऊन जेवण जेवावं. जेवण झाल्यानंतर आम्ही त्यांच्याच पुढे असलेल्या गल्लीमध्ये गोपाळकृष्ण दुग्धालयामध्ये आलो, कारण का मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की तुम्ही तिथेच जा आणि अस्सल बासुंदीचा स्वाद घ्या. आहा, काय तुम्हाला सांगू मी इथली Basundi कशी आहे, प्रत्यक्ष तुम्ही येऊन ही चव घ्या. आणि आता मी तिथे एक ब्लॉग बनवला आहे, तोच तुमच्या पुढे मी आज सादर करत आहे.
आवडली?
आहा हा हा, काय सांगू मी, त्याची चव इतकी भन्नाट आहे ना, तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथली Basundi टेस्ट करा. वंश परंपरागत हे दुग्धालय इथपर्यंत आलंय. फार पूर्वी या भागामध्ये जंगल परिसर होता आणि त्या काळामध्ये कैलासवासी खंडोजी खुबाजी गवळी हे पंजोबा Basundi बनवीत होते आणि त्यांच्यानंतर वंश परंपरागत हा व्यवसाय असाच पुढपर्यंत आला आणि आज इथले पंतू नातू हे सर्व हा व्यवसाय सांभाळत आहेत. आणि ही आहे Basundi. Basundi कशी ओळखायची की ती घट्ट आहे, तर हा जो चमचा आहे ना, हा असा सरळ उभा राहतो, म्हणजेच ही Basundi घट्ट आहे. जसं आपण पुरण नाही का, पुरण जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण चमचा असा उभा राहिला की समजतो की आता पुरण बनलंय, त्याप्रमाणेच ही Basundi एकदम घट्ट आहे, त्याची ही ओळख.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी अमित चंद्रकांत गवळी, परशुराम खंडोजी गवळी यांचा मी नातू आहे. खंडोजी खुबाजी गवळी यांच्यापासून ही Basundi अस्तित्वात आहे. गोपाळकृष्ण हा आमचा ब्रँड आहे. गोपाळकृष्ण Basundi 4 ते 5 पिढ्यांची आमची परंपरा आहे आणि प्रॉपर म्हशीचं दूध आम्ही आटवून ही Basundi करतो पारंपरिक पद्धतीने. जर तुम्हाला या बासुंदीचा आस्वाद घ्यायचा असेल तर नरसोबावाडीमध्ये फेडरल बँक जवळ गवळी कट्टा, श्री गोपाळकृष्ण दुग्धालय येथे तुम्ही अवश्य भेट द्या.
सध्याच्या पिढीने हा व्यवसाय खूप छान प्रकारे वाढवलेला आहे. तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करून यांकडून घरपोच माल मिळू शकतोय का याची माहिती घ्या. संपूर्णतः घरगुती पद्धतीत बनवलेले शुद्ध सात्विक असं दही, तूप, पेढे, घट्ट Rabadi, Basundi असा मजेदार मेवा तुम्हाला तुमच्या घरपोच मिळू शकेल.
बासुंदीमध्ये जी जुनी पद्धत होती ती फिक्या बासुंदीची पद्धत होती. पहिल्यांदा ज्यावेळी दुकानाची Basundi आमची चालू झाली गोपाळकृष्णाची, त्यावेळी फिक्की Basundi पहिला सुरुवात होती, जेणेकरून लोक पहिला फिक्या Basundi विदाऊट शुगर Basundi वापरायची.
हं,
मग ह्याच्यामध्ये कोण गूळ घालत होतं, कोण साखर घालायची आणि वेलची पूड घालून खायची आपल्या पद्धतीने.
हं, हं,
मग आम्ही Basundi टिकण्यासाठी Basundi साखरेची Basundi तयार चालू केली.
हं.
याच्यामध्ये 1 ते 2 महिने याला व्हॅलिडिटी आहे पूर्णपणे, कारण पूर्णपणे नॅचरल पद्धतीने आटवलेली आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये त्यानंतर लोकांची मागणी काय झाली की सीताफळ रबडीची मागणी झाली.
हं.
मग त्यामुळे जरासं पुढच्या स्टेजला जाऊन आम्ही सीताफळ रबडीही चालू केली.
हं, हं.
ह्या दोन्ही बासुंदीला रिस्पॉन्स पुणे मुंबईमध्ये भरपूर आहे आणि कोल्हापूर सांगलीमध्ये सगळ्या ठिकाणी अवेलेबल आहे.
बरं.
हां, लॉंग रूटसाठी पॅकिंग असेल ना, जर समजा तुम्ही 8 तासाचा प्रवास दत्तभक्त आपला दर्शनासाठी गेला की Basundi आम्हाला अर्धा किलो आम्हाला पॅकिंग करून ठेवा, आम्ही पुण्याला घेऊन जाणार आहोत असं सांगतात.
हं, हं, हं.
त्यावेळी आम्ही हे पॅकिंग ह्या पद्धतीने पॅकिंग करून ठेवतो. ह्याच्यामध्ये पाण्याचं कोटिंग करतो. हा पाण्याचा बर्फ होण्यासाठी ह्याला पॅकिंग करतो प्रॉपर आणि पॅकिंग करून डीप फ्रीजला ठेवून देतो.
बरं.
अर्धा एक तासात त्याचा बर्फ होतो पाण्याचा, जेणेकरून ते 8 ते 10 तास प्रवासामध्ये व्यवस्थित राहते.
बरं. ओके. अच्छा, हे थंड होतं आणि जरी पाणी विरघळलं तरी थंड राहतं.
हां, आणि त्यानंतर नॉर्मल रेग्युलर स्टेजला येतं हे पुण्यामध्ये, म्हणजे पुन्हा मुंबईमध्ये गेल्यानंतर 12 तासाने ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे पॅकेट डीप फ्रीजला ठेवायचं.
बरं, बरं, बरं. 12 तास मस्त राहतं.
2 महिने ह्या निवांतपणे, नो प्रॉब्लेम. आणि याच्यामध्ये विदाऊट कॉस्ट आहे, म्हणजे हे जे पॅकेजिंग देतो ना हे पूर्ण मोफतपणे सेवा आहे आमची याच्यापासून.
बरं.
आणि ॲडिशनल सेवा म्हणजे कशी आहे, वाडीमध्ये कोणालाही विचारलं की लहान मुलासाठी जर तुम्हाला गरम दूध हवं आहे तर गोपाळकृष्णाचंच नाव पहिला घेतलं जातं, की जेणेकरून आम्ही लहान मुलांचे दुधाचे पैसेच घेत नाही आणि वयोवृद्ध लोकांचे.
हां.
हे आमची सेवा. रात्री 1 वाजता येऊन देत किंवा 1:30 वाजता येऊन देत, फक्त डायरेक्ट हाक मारतात, डायरेक्ट आम्ही उठून त्यांना गरम करून दूध देतो.
अरे वाह!
दत्त पादुकांचे दूध जातं ना, म्हणजे 3 ते 4 पिढ्यापासून आपलं दूध जातं पादुकेवरती महापूजेला दुपारच्या वेळेला.
हां. बरं.
गाईच्या तुपावरची निवडी हे आमची दर पौर्णिमेला कुरुपूर, पिठापूर, माणगाव आमचं टेंबेस्वामींचं दत्त मंदिर, कुरुंदवाडचं भोजनपात्र, ह्याचं शिरोळचं भोजनपात्र आणि कुरुंदवाडचं काळाराम मंदिर, इथे सेवेसाठी आम्ही दिवा लावण्यासाठी तुपावरची निवळी काढून देतो. हे आमची दर पौर्णिमेची सेवा सगळ्यांसाठी असते. आणि प्रत्येक गुरुचरित्र पारायण जे वाडीमध्ये असतं, म्हणजे जो कोण सेवेकरी असेल तो दिवा लावतो, ते आम्ही गुरुचरित्र पारायणसाठी त्याला सेवा म्हणून आम्ही गोळा तुपाची निवडी देतो आमची बेरीवरची.
स्वामी स्वरूपानंदांच्या मूर्तीवरती दुधाचा अभिषेक चालू असताना त्यांच्या स्वामी महाराजांनी हे सुंदर दर्शन दिलं. तर मंडळी, केव्हा येतात तुम्ही नरसोबाच्या वाडीला? नृसिंह महाराजांचं दर्शन झाल्यानंतर सचिन सोमनजींच्या सोमण भोजनालयामध्ये जाऊन भोजनाचा पण आस्वाद घ्या आणि सोबतच मस्त थंडगार अशी Rabadi बासुंदीचा स्वाद घ्यायला विसरू नका. विश्वासाची अखंड परंपरा असलेल्या या गवळी परिवाराचा मी निरोप घेताना पुन्हा परतण्याचं आश्वासन दिलं. साक्षात नृसिंह महाराजांच्या मनोहर पादुका यांचं दर्शन घेऊन आपण प्रसन्न होतोच. इथल्या मातीमधला गोडवा इथल्या माणसांच्या मनात, हृदयात देखील उतरलेला आहे. इथून घरी जात असताना आपण कृष्णाकाठची वांगी घरी न्यायला विसरायचं नाही हा. एकदम चविष्ट बिया नसलेली ही वांगी अतिशय सुंदर अशी भाजी बनते बरं. तर पुन्हा भेटूया एका नव्या खुमासदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम श्री गुरुदेव दत्त.